आज एक मराठवाड्यातला भारतीय जनता पार्टीचा ज्येष्ठ नेता भेटला होता. गप्पा झाल्या, चहा झाल्या आणि एक प्रश्न सातत्याने ते उपस्थित करत होते की महाराष्ट्रामध्ये BJPची पडझड किंवा आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये bjp पूर्णपणे सर्व विभागामध्ये बॅकफूटवर जात आहे, त्याचं प्रमुख कारण काय आहे? आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री नेमकं कुठं चुकलो या विषयावर चर्चा झाली. आता त्यांचं नाव घेता येणार नाही, काही बंधनं असतात, परंतु या सगळ्या मंथनातून एक मुद्दा स्पष्टपणे समोर आला, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय खरंच मंथनाचा आहे, चिंतनाचा आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज कितीही लाडक्या बहिणीचे फलक घेऊन फिरत असले तरी त्या सगळ्यांना खात्री आहे महाराष्ट्राच्या पोटामध्ये मात्र काही वेगळं आहे. त्या सगळ्यांना विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विश्वास आहे, अगदी amitshah पर्यंत सगळ्या लाईनला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये 2024 मध्ये भारतीय जनता पार्टीची खूप मोठी हानी होणार आहे. गेल्या 15 वर्षात जी हानी झाली नाही, 2009 पासून भारतीय जनता पार्टीचा आलेख जो चढता होता त्या संपूर्ण आलेखाला छेद देणारा आणि उंचावलेला किंवा शतकापर्यंत मारलेली जी मजल होती ही मजल आता अर्ध्यावर येऊन थांबणार आहे. प्रचंड मोठी नामुष्की भारतीय जनता पार्टीवर येणार आहे आणि या नामुष्कीची नेमकी कारणं काय आहे, काय चुकली भारतीय जनता पार्टी, अशा पद्धतीचं मंथन सुरू झालंय. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी चुकली नाही किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही चुकले नाहीत, भारतीय जनता पार्टीचे धोरणकर्तेही चुकले नाहीत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो चेहरा होता, प्रमुख चेहरा devendrafadnavis हे चुकले. यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीची अवस्था आज महाराष्ट्रामध्ये ही झालेली आहे. ज्या पद्धतीचं राजकारण त्यांनी 2009 पासून पुढे केलं, 14 पासून तर त्यांच्या प्रचंड राजकारणाला एक वेगळीच झळाळी आली आणि ते राजकारणाच्या सर्वोच्च शिखरावर गेले. मुख्यमंत्री पदावर सुद्धा ते विराजमान झाले आणि हे सर्व करत असताना मी काहीही करू शकतो, मी कोणाचंही घर फोडू शकतो, मी कोणालाही आत टाकू शकतो, मी कोणावरही आरोप करू शकतो, मी कोणाचाही भ्रष्टाचार बाहेर काढू शकतो, मी कोणावरही ईडीची कारवाई करू शकतो. माझ्या हातातली यंत्रणा वापरून मी कुठल्याही पक्षाच्या राजकीय पक्षाच्या नेत्याचं खच्चीकरण करू शकतो, पक्षाचं खच्चीकरण करू शकतो, पक्षाच्या नेत्यांचं खच्चीकरण शकतो. माझ्या हातामध्ये प्रचंड ताकद आहे, मी सर्वे सर्वा आहे. ही जी भावना देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये निर्माण झाली ना, त्याचा तो झालेला परिपाक आहे, कळस आहे, किळसवाना कळस आहे. महाराष्ट्राला या गोष्टी आवडत नाहीत. महाराष्ट्राचं मन वेगळं आहे, महाराष्ट्राचं सामाजिक जीवन वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याही राजकारणामध्ये गोष्टी चालतात त्यापेक्षा वेगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला आणि त्यांच्यातला तो अहंकार, त्यांच्यातला तो मीपणा, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला आवडलेल्या आहेत. जाऊ द्या, ज्यांचा पक्ष उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला उद्धव ठाकरेंना राग असेल, शरद पवारांचा पक्ष फोडला शरद पवारांना राग असेल, महाराष्ट्राला का राग आहे? महाराष्ट्रात आता तुम्ही सत्तेत आहात, सरकारमध्ये आहात, योजना जाहीर करताय विविध, तरी सुद्धा महाराष्ट्र तुमच्यावर रागावलेलाच आहे. काय कारण आहे त्याचं? कधीतरी देवेंद्र फडणवीसांनी स्वतः विचार केला नाही. त्यांचे पराभूत खासदार विचार करतात ना, ते म्हणतायत की आमच्यावर जी पाळी आली ना त्याला ही घटना किंवा ही गोष्ट कारणीभूत आहे की आम्ही काम केलं, आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं लोकांशी संपर्क ठेवला, कामं केली, परंतु जे आमचं राज्यस्तरीय नेतृत्व आहे ना, या राज्यस्तरीय नेतृत्वाच्या अतिरेकामुळं, अतिरेकी भाषणं, अतिरेकी आवाज, मी पुन्हा येईन हा अहंकार आणि येण्यासाठी व्यवस्थितपणे काम करत असलेलं सरकार फोडण्याचं पाप, प्रचंड मोठ्या पैशाची उलाढाल, हजारो कोटी रुपयाची उधळण करून एखाद्याचा पक्ष फोडणं, दुसरा पक्ष फोडणं आणि त्यांचे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत असे सगळे भ्रष्टाचारी महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीमध्ये घेणं, भारतीय जनता पार्टीची ताकद अशा पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न केला. भाजपची जी मूळ ताकद होती, मूळ विचार होता, तो मूळ विचार, मूळ ताकद, मूळ संघटन हे सगळं तेल लावत गेलं आणि भारतीय जनता पार्टीच 50% भारतीय जनता पार्टी अगदी बाहेरच्या लोकांच्या हातामध्ये देण्याचं पाप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनीच केलेलं आहे. भारतीय जनता हिंदुत्वाशी काडीचा संबंध नाही, ज्यांचा संघाशी काडीचा संबंध नाही, असे लोक हिंदुत्वाच्या गोष्टी करू लागले भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन. तेव्हा लोकांना हसायला आलं की एक तो एकेकाळी पुरोगामी विचाराचा वारसा सांगणारे हे लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन हिंदुत्वाच्या गोष्टी करतायत. हे महाराष्ट्राला आवडले नाही. म्हणून महाराष्ट्र देशातलं एक अत्यंत समजदार आणि शहाण्या लोकांचं राज्य आहे, त्याचा हा परिणाम आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रामध्ये पराभव होणार का? होणार. यामध्ये आता काहीही किंतु परंतु उरलेला नाही. करा किती सर्वे करायचे तेवढे करा, काही सर्वे खोटे करून लोकांच्या माती मारा की भारतीय जनता पार्टीची प्रगती होते, एवढ्या जागा येत आहेत, 100 येत आहेत, 95 येत आहेत, 115 येत आहेत, हे सगळं काय तुम्हाला जो नेरेटिव्ह निर्माण करायचा तो करा. वास्तव आणि परिस्थिती अशी नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदार हादरून गेलाय, झोप उडाले भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराची. त्याला असं वाटतं की माझं काही खरं नाही, याचे कारणीभूत कोण आहे, याला जबाबदार कोण आहे, यावर आता भाजपमध्ये गुपचूप चर्चा सुरू झाल्या आहे. भारतीय जनता पार्टी लोक तोंड बोलत नाहीत उघड, परंतु भाजपाच्या पराभूत झालेल्या खासदारांना किंवा संकटात सापडलेल्या आजच्या आजी आमदारांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीसामुळे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला ही वाईट वेळ आलेली आहे. महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदेंचं काय होईल किंवा अजित पवारांचं काय होईल हा प्रश्न आज चर्चेत नाहीये. अजित पवार तर स्वतःच्या काय म्हणतात त्याला, स्वतःच्या पायावर एक मोठा दगड मारून घेतलेत राजकारणामध्ये. पूर्णपणे फसलेला राजकारणी जर कोण असेल यांच्या युतीमधला तर ते अजित पवार आहेत. अजित पवारांच्या समोर हा प्रश्न आहे, किमान 10 तरी आमदार माझे निवडून येतील काय? आजची परिस्थिती आज अजिबात अशी नाही. हा याचा फायदा जरूर एकनाथ शिंदेना होतोय. एकनाथ शिंदेनी मात्र नाद सोडलाय भारतीय जनता पार्टीचा किंवा अजित पवारांचा, दोघांचाही नाद सोडलाय. आपली लाईन टाकण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलं आणि सातत्याने लोकांच्या संपर्कामध्ये राहून आपली प्रतिमा उंचावण्याचा प्रयत्न केला. आता लोक महाराष्ट्रामध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना दिलेला धोका विसरतील का नाही विसरतील हे आपल्याला 2024च्या निवडणुकीमध्ये पाहायचं. त्याविषयी आज ठामपणानं बोलता येत नाही, परंतु एकनाथ शिंदे यांचं गणित पूर्णच बिघडलंय असं मात्र म्हणता येत नाही. ते त्यांच्या जो स्वतःचा पक्ष फोडून आल्यानंतरचा जो दर्जा होता किंवा जे संघटन होतं किंवा जे संख्याबळ होतं ते संख्याबळ टिकवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत आणि परिस्थिती त्यांच्या पूर्ण विरोधात नाही. मी सातत्याने बोलत आलेलो आहे. परंतु इकडं मात्र भारतीय जनता पार्टीचं तसं नाही. भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ 105 वरून 50 वर, 55 वर, 56 वर, 57 वर, 58 वर घसरण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. 50 जागेचा फटका महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बसणार आहे आणि त्याला कारणीभूत आहेत तीन महत्वाचे नेते. एक, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ज्यांनी महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांची वाट लावण्याच्या नादामध्ये आपल्याच पक्षाची वाट लावून टाकली, भारतीय जनता पार्टीचीच वाट लावून टाकलेली आहे. दोन, amitshah आणि तीन, देशाचे पंतप्रधान narendramodiji. या तिघांनी महाराष्ट्र म्हणजे काय आपल्या मुठीत आहे, महाराष्ट्राला आपण येऊन फिरवू शकतो, महाराष्ट्राला आपण असं बोटावर नाचवू शकतो, अशा प्रकारचा अहंकार, अहंगंड या तिघांच्या डोक्यामध्ये निर्माण झाला ना, त्याचा खूप मोठा दुष्परिणाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये झालेला आहे. आम्ही जेव्हा सार्वजनिक जीवनात बाहेर फिरतो, लोकांच्या मध्ये मिसळून लोकांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की इथे तुमच्या समोरच बसून सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याशी बोलतोय असं नाही. लोकांशी संवाद केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, लोकभावना जाणून घेतल्या पाहिजेत, सगळ्या पक्षांच्या लोकांची मतं जाणून घेतली पाहिजेत, सामान्य नागरिकांची मतं जाणून घेतली पाहिजेत आणि मग आपलं मत बनवलं पाहिजे. अशी काहीतरी मेथड आणि थेरी असते, या थेरीचा अवलंब आम्ही करतो सातत्याने. आणि मग चहाच्या टपरीवर कुठे जिथे कुठे जाऊ तिथे जर शिक्का कोणाच्या डोक्यावर बसत असेल अपयशाचा भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या, तर तो शिक्का बसतोय devendrafadnavis यांच्या डोक्यावर. म्हणून आज जी एका भारतीय जनता पार्टीच्या खूप मोठ्या माजी नेत्याबरोबर जी चर्चा झाली आणि त्याने सुद्धा ही गोष्ट कबूल केली की ही गोष्ट खरी आहे की काही चुकलंय आणि हेही गोष्ट खरी आहे की काही चुकतंय. आणि पुढे असंही त्यांनी सांगितलं, परंतु याला विलाज नाही, जोपर्यंत 2024च्या पेट्या उघडून पराभव हातावर येणार नाही तोपर्यंत पक्ष सुधारण्याची शक्यता नाही, असं त्यांचंही मत होतं. तुम्हाला काय वाटतंय जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.